नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtraमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आत्ता मी नागपूरच्या रेल्वे स्टेशनला आली आहे आणि आज असा एक ऐतिहासिक क्षण आहे, कारण आज Nagpur पुणे वंदे भारत एक्सप्रेस जे आहे त्याची आज सुरुवात होणार आहे, इनॉग्रेशन होणार आहे आणि ते खुद पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. ते व्हर्च्युअली हिरवी झेंडी जे आहे त्याला दाखवणार आहे. पण त्याआधी मी तुम्हाला वंदे भारत एक्सप्रेसची बघूयात एक झलक. नमस्कार सर, navabharat में आपका बहुत बहुत स्वागत है. तो आज हमें वंदे भारत एक्सप्रेस में जो सुविधा है उसके बारे में हमें जानने को अच्छा लगेगा, क्या बता पाएंगे?
ये ट्रेन बहुत लंबे समय से डिमांडेड थी, स्पेशली जब हावड़े पुणे दुरंतो जो गुरुवार और शनिवार को नागपुर से चलती है वो सिर्फ 12 घंटे 50 मिनट में पुणे पहुंचा देती है. आप बस की या फिर किसी भी एक्सप्रेस ट्रेन की बात करें तो 15 से 18 घंटे आपको पुणे घंटे में मिनिमम 15 घंटे आपको लगना ही लगना है. ये पहली ट्रेन होगी जो सिर्फ 12 घंटे में आपको पुणे पहुंचा देगी. प्रोफेशनल क्लास हो, ओल्ड एज हो, बच्चे हो, किसी को भी आप बहुत सेफली यहाँ से पुणे पहुँचा सकते हैं और पुणे से नागपुर आ सकते हैं. कंट्री की सबसे सेफ ट्रेन है, सबसे कंफर्टेबल ट्रेन है. खास बात है कि ना आपको खाने की चिंता करनी है, ना आपको किसी तरह के सिक्योरिटी की चिंता करनी है. ऑटोमेटेड गेट है. एग्जीक्यूटिव क्लास में जाओगे आप तो आपको 2x2 का मिलेगा, बाकायदा रिवॉल्विंग है. जब आप दौंड से पुणे वाले रूट पे जाओगे तो आपको इतना अच्छा नज़ारा देखने को मिलेगा कि यात्रा का पैसा वसूल हो सकता है। और सबसे इम्पोर्टेंट कि 12 घंटे में आप पुणे पहुंच रहे हो।
बिल्कुल बिल्कुल सर, ये भी ऐसे लोगों में ये शुरू हो रही है उसकी तो खुशी तो है ही, लेकिन लोगों में एक बात और भी है कि ये स्लीपर नहीं है, यहाँ पे हमें चेयर्स खड़ी मिल रही है, ये बहुत चल रहा है.
देखिए, रेलवे का मैं आभार व्यक्त करना चाहता हूं कि ये कंट्री की पहली वंदे भारत है या पहला नागपुर पुणे रूट है जिसके ऊपर 2 वंदे भारत रैक दौड़ रही है, क्योंकि ये जर्नी उनको 12 घंटे में पूरी करनी है। ये एक इंटरसिटी पैटर्न है। एज पर रेलवे रूल कोई भी इंटरसिटी को 15 से 18 घंटे के अंदर अंदर अपने पहले डेस्टिनेशन पे वापस आना है। मतलब मैक्सिमम एक फेरी का जो जर्नी होता है वो 7 से 8 घंटे का होता है। ये पहली वंदे भारत है जो 12 घंटे में चल रही है और रेलवे ने इसके लिए 2 रैक उपलब्ध कराई है। तो मैं तो समझता हूँ कि हमने रेलवे का आभार व्यक्त करना चाहिए कि 12 घंटे में हमको नागपुर पुणे की दूरी के लिए उन्होंने 2 वंदे भारत दे दी।
बिल्कुल, धन्यवाद सर हमारे साथ जुड़ने के लिए. और हम आपको वो डेमो भी दिखाने वाले हैं सर, जहाँ पे हम बैठे हैं एग्जीक्यूटिव है और ये जो है ये रोटेट भी होती है ये चेयर्स, अगर हम बात करें तो.
बैठो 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 बैठो।
नमस्कार सर, NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. सगळ्यांसाठी आपल्यासाठी सुवर्णाचा क्षण आहे. नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस आज इनॉग्रेशन त्याचं होणार आहे, सुरुवातच होणार आहे. आपण बघतोय की नागरिकांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद रेल्वेला मिळत, हा प्रतिसाद असाच मिळत राहणार का?
नमस्कार, माझं नाव Ravindra Nemane, RS Nemane, chief loco inspector आहे मी सेंट्रल रेल्वे नागपूरचा. तर खरोखर हा गौरवास्पद क्षण आहे आजचा आणि अभिमानाची बाब आहे, आनंदाची गोष्ट आहे.
बिलकुल सर, काय सुविधा आम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे? या रेल्वेमध्ये काय वेगळं पण आपल्याला पाहायला मिळणार आहे?
ह्याच्यामध्ये जस्ट फारच कम्फर्टेबल ही ट्रेन असणार आहे. पूर्ण AC आहे, सगळे कोचेस, एक्झिक्युटिव्ह चेअर पण इथे अवेलेबल आहे आणि पूर्ण AC असल्यामुळे जो आहे जर्नी जो आहे, प्रवास जो आहे फारच सुखाचा होणार आहे आणि फार सुरक्षित ट्रेन आहे. अतिशय सुरक्षित.
सर, टायमिंग काय असणार आहे याचा?
9:50 आहे अजनीवरून आणि पुण्याला 9:50लाच सायंकाळी पोहोचेल.
पोहोचेल पूर्ण म्हणजे, आणि एकदम सुखकर आणि सोयीस्कर असा हा प्रवास राहणार आहे.
12 तासाचं. येस,
सर, नागरिक किती प्रमाणात लाभ घेईल असं वाटतंय त्याचा?
जास्तीत जास्त लाभ घेतला पाहिजे या ट्रेनचा, कारण प्रवास कसा जाईल कळणार पण नाही आणि स्पीड याची हाय स्पीड ट्रेन असल्यामुळे आणि ॲक्सेलरेशन जास्त असल्यामुळे जे आहे लवकरच त्यांचे डेस्टिनेशन ते पोहोचतील आणि सोबतच तुम्हाला रिफ्रेशमेंट, डिनर आणि लंचची पण व्यवस्था असते ट्रेनमध्ये.
तर प्रवास चांगलाच होईल, घरी असल्यासारखा प्रवास होईल.
बिलकुल सर, धन्यवाद आज आमच्यासोबत जोडण्यासाठी आणि तुम्हाला खूप खूप शुभकामना.
Thank you, thank you.
Thank you so much sir. Sir, काय सांगाल आता नागपूरपासनं Nagpur पुणे वंदे भारत एक्सप्रेसचं आज इनॉग्रेशन आहे, आज पहिला प्रवासाची संधी तुम्हाला मिळणार आहे, काय सांगाल?
मॅडम, फार आनंद होत आहे आणि बघा, आमच्या महाराष्ट्राला, महाराष्ट्र राज्याला समृद्धीसारखंच एक 12 वंदे भारत 4 विदर्भाला मिळाले आहेत. त्याचा आम्हाला फार आनंद आणि अभिमान वाटतो आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा फार कौतुक करावं असं वाटतं. याच्यासाठी आम्ही प्रवासी म्हणून आणि एक आमचे मुलं, आम्ही फार आनंदी आहोत. सुरक्षेला घेऊन, स्वच्छतेला घेऊन, याच्यासाठी आम्ही शासनाचे फार फार आभार व्यक्त करतो मॅडम.
धन्यवाद सर.